नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे सोळा जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज रात्री मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता आज रात्रीला तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये बघितलं असता दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल आणि जोरदार पावसाची शक्यता सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा आसपासचा जो सर्व काही लगतचा परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस या ठिकाणी दुपारनंतर बघायला मिळू शकतोय सोळा जूनला. तसंच या ठिकाणी राजापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जबरदस्त जोर आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये. रत्नागिरीमध्ये आज रात्री मध्यरात्री बघितलं तर ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. रत्नागिरीमध्ये आज रात्रीला जोरदार पाऊस रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी राहील. तर बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे पूर्व भागाकडे. माखजन, कोयना, पाटण हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे आज रात्री. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो या भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान. तर या भागामध्ये मध्यरात्रीला जोर कमी होत आहे. तसंच पुढील चोवीस तासामध्ये बघितलं असता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. जोरदार पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर जोरदार पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये बघितलं असता अलिबाग, चोंडी, पेण, खोपोली, कासमत हा सर्व काही परिसर आहे. पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी भाग बदलत पाऊस बघायला मिळेल. ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो रायगड जिल्ह्यामध्ये. आणि मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान बघितलं असता आज रात्री रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी खोपोली, कासमत, नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर हलक्या सरींची शक्यता आज रात्रीला आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आणि पुढील चोवीस तासामध्ये मात्र या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे ठाणे, उल्हासनगरकडे. पालघर जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये पूर्व भागाकडे काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. मानवर, गोदमा गोदमलवाडा, खुदन हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोर थोडा कमीच आहे. आज रात्री मध्यरात्री बघितलं पालघर जिल्ह्याकडे तर पावसाची शक्यता फार काही नाही. जास्त भागामध्ये वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता कमीच आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्यामध्ये आज रात्रीला बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. मध्यरात्रीला ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते नाशिक जिल्ह्यामध्ये.
तसेच पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर बघितलं तर जोर वाढत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी त्र्यंबक, वाडीवारते, मुंडेगाव, इगतपुरी तसंच हा जो काही परिसर आहे नागपूर, देवळाली, पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, माळसाखरी, वावी, नांदूर, शंगोटे, डुबरे, तिरडे सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. पुढील चोवीस तासामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या परिसरामध्ये जास्त बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो अहिल्यादेवीनगरकडे श्रीरामपूर, संगमनेर हा जो काही परिसर आहे, कोपरगाव या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आज रात्रीला या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय आणि याच परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये बघितलं तर जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर जास्त राहील. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. सोळा जून रोजी राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाट असं जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं असता पुढील चोवीस तासामध्ये अहिल्यादेवीनगरच्या पूर्ण भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय भाग बदलत. आणि अहिल्यादेवीनगरमध्ये आज रात्री बघितलं तर आज रात्रीला बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. आणि पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता चाकण, मंचर, जुन्नर हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये हलक्या सरी भाग बदलत जोरदार पाऊस, बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील आज रात्रीच्या दरम्यान. पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे पावसाची शक्यता फार काही नाही, वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस जुन्नर, मंचर, चाकण, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती सर्वत्र बघायला मिळू शकतोय. सातारामध्ये जबरदस्त जोर वाढतोय. पुढील चोवीस तासामध्ये मेदा, वसुरपूर, सौराट, रशी, शिंगवडे, कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, दालदेवडी, मोला, तरकी, देवरा, नांदेड, फलटण, बारामती मुसळधार पाऊस, विजांचा कडकडाट, मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये. आज रात्री मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही साताराकडे. तर आज रात्री मध्यरात्री सोलापूरच्या काही भागामध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, परंडा तसंच कुरुळवाडी हा जो काही परिसर या ठिकाणी देखील जोर कमी आहे. तर पंढरपूर, मावळ, चेलगाव, सांगोले, पंढरपूर, अक्कलकोट सर्वत्र या ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर कमीच बघायला मिळू शकतो सोलापूरमध्ये. तर मित्रांनो सोलापूरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये बघितलं असता पुढील चोवीस तासामध्ये सोलापूरच्या काही भागांमध्ये जबरदस्त जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुळ, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान, सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. जत, संख जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगलीमध्ये देखील जबरदस्त जोर वाढतोय पुढील चोवीस तासामध्ये. तर सांगलीमध्ये सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज तसेच हा जो काही परिसर आहे लगतचा कुरुंदवाड, कुडाची, अथणी, विटा, मायणी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. सांगलीमध्ये आज रात्रीला आपल्याकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते आज रात्रीला सांगली आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. कोल्हापूरकडे देखील आज रात्री मध्यरात्रीला पावसाचा जोर कमीच आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकते. कोल्हापूरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये बघितलं असता कोल्हापूरमध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकडू, मलकापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परोळा, संगुळ, इस्पुर्ली, कागल, बिद्री, निपाणी, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये कोल्हापूरकडे. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सेंद्रमडीसी, पिपरी आणि धरण क्षेत्राकडे बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगरकडे आज रात्रीला पावसाची शक्यता या ठिकाणी फार काही नाही, मात्र काही भागांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. रात्रीला छत्रपती संभाजीनगरच्या या भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. आज रात्रीच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो आज रात्रीला. जालना जिल्ह्याकडे आज रात्रीला जोरदार पावसाची शक्यता आहे. जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी तसंच पातूर हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पुढील चोवीस तासामध्ये जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता सकाळच्या वातावरणामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. रात्रीच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता कमी आहे, मात्र दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पाऊस देखील बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम स्वरूपात. जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर सर्वत्र पावसाची शक्यता देखील आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, माजलगाव, बीड सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये. धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र मध्यम सरी शक्यता आहे. आणि मित्रांनो आज रात्री मध्यरात्री या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस गेवराई, माजलगाव, बीड तसंच धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र परिसरामध्ये. धाराशिवकडे आज रात्रीला पावसाचा जोर थोडा कमी आहे, मात्र पुढील चोवीस तासामध्ये जबरदस्त जोर वाढतोय. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पुढील चोवीस तासामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता धाराशिवमध्ये आहे. क तर क खामगाव, बिलीम, तुळजापूर, धाराशिव, वैराग, बार्शी, परांडा सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर लातूरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस दुपारनंतर लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र या परिसरामध्ये. अहमदपूर, बर्दापूर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. परळी, गंगाखेडकडे मध्यम सरी आणि परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. नांदेड वाघाळामध्ये बघितलं असता पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये मध्यम सरींची शक्यता. आज रात्री मध्यरात्री नांदेड वाघाळाकडे पावसाची शक्यता कमीच आहे.
तसेच या ठिकाणी बघितलं असता हिंगोलीकडे हिंगोलीकडे अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात आज रात्री मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये बघितलं असता दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. दुपारनंतर हिंगोलीच्या काही भागामध्ये जोर वाढत आहे. हिंगोलीच्या दक्षिणेला औंढा नागनाथ, सापतगाव या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार स्वरूपात पुढील चोवीस तासामध्ये. आज रात्री मध्यरात्री मात्र हिंगोलीकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर नागपूरमध्ये जोर कमी आहे. आज रात्रीला बऱ्याच भागामध्ये नागपूरमध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. भंडाराकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय आज रात्रीच्या दरम्यान. भंडारा, वार्थी, चिखली तसंच दक्षिणेला जोर जास्त आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस भंडारामध्ये. तर पुढील चोवीस तासामध्ये नागपूर भंडाराकडे बघितलं असता पुढील चोवीस तासामध्ये या भागामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. वातावरणामध्ये दुपारनंतर बदल बघायला मिळेल आणि दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान नागपूर भंडाराच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. गोंदियामध्ये पुढील चोवीस तासामध्ये पावसाचा जोर थोडा कमी राहील. मात्र आज रात्री जर बघितलं तर गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. गडचिरोलीमध्ये मार्कोसा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली सर्वत्र ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. आज रात्रीला पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. मात्र गडचिरोलीमध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. शेंदेवाही, मूल, चामोर्शी, गडचिरोली या ठिकाणी मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते आहे. आणि दक्षिणेला जोर जास्त आहे. एटापल्ली, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चंद्रपूरकडे बघितलं असता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. आज रात्री मध्यरात्री पुढील चोवीस तासामध्ये वातावरण या ठिकाणी दुपारनंतर बदल बघायला मिळेल. दुपारनंतर चंद्रपूरकडे देखील जोरदार पाऊस वाढत आहे. पुढील चोवीस तासामध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर सोळा सोळा जून रोजी गोगस रोड, भाताडी, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगाव, चिमूर सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळमध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाण राहील आणि वर्धा जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आज रात्री मध्यरात्री बघितलं तर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतंय. मात्र पावसाची शक्यता जास्त आहे वर्धा जिल्ह्याकडे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. अमरावतीकडे बघितलं असता अमरावतीमध्ये आज रात्री मध्यरात्री पावसाचा जोर थोडा कमीच आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते. अकोलामध्ये बघितलं असता अकोलामध्ये पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. मात्र दुपारनंतर काही भागामध्ये अकोलाच्या दक्षिणेला हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच आज रात्री मध्यरात्री बघितलं तर अकोलाकडे पावसाची शक्यता फार काही नाही. वातावरण जास्त भागामध्ये कोरडे बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी बघितलं असता वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिमकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात. आज रात्री मध्यरात्री पुढील चोवीस तासामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर वाशिममध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूर, पेर, रिठाड, रिसोड या ठिकाणी जोर वाढत आहे.
बुलढाणामध्ये बघितलं असता मेहकर, डोणगाव, कोदनापूर, अहमदपूर, घाटबोरी सर्वत्र पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता बुलढाणाच्या उत्तरेला जोर थोडा कमी आहे. आणि मित्रांनो खानदेशात बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. आज रात्री मध्यरात्री जळगाव जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, पाऊस बघायला मिळू शकतो. आज रात्री मध्यरात्री जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसेच हा जो काही परिसर आहे यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी धरणगाव, एरंडोल, पुरोळा या ठिकाणी देखील धुळे जिल्ह्याच्या दक्षिणेला देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय धुळे जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्रीला. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नंदुरबारकडे बघितलं असता नंदुरबारकडे या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये वातावरण बऱ्याच ठिकाणी कोरडेच राहील, पावसाची शक्यता कमीच आहे. आज रात्री मध्यरात्री देखील नंदुरबारकडे पावसाची शक्यता फार काही नाही, वातावरण जास्त भागामध्ये कोरडे बघायला मिळू शकते नंदुरबार आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.